मम्मी मम्मी तर आज काय स्पेशल बनवणार आहेस?
आज नवरात्रीचा सहावा दिवस आहे ना, तर उपवासाचे भजी बटाट्याचे. चला तर मग भजी बनवण्यासाठी मी इथे एक बटाटा, हे भगरीचं पीठ आहे अर्धी वाटी घेतलं आहे, ही साबुदाण्याचं पीठ आहे अर्धी वाटी घेतलं आहे, सेंधा नमक आणि ही आपली काश्मीरी लाल पावडर आहे.
चला.
तुम्ही उपवासाला खात असला तरच टाका, नसल खात असाल तर नका टाकू. आणि दोन मिरच्या घेतलेत मी आणि पाणी. आणि आता आपण सर्वात पहिलं बॅटर भिजवून ठेवूया, थोडंसं पीठ घालूया,
चला मग. हम्म.
साबुदाण्याचं पीठ घालूया. साबुदाण्याचं पीठ लागेल असं टाका, जास्त पण नका टाकू. हे उपवासाचं पीठ ना मी घरातच तयार केलेलं आहे मिक्सरवर, मी बाहेरून नाही घेत.
हम्म.
बाहेरूनचं पीठ कसं असतं ते आपण सांगू शकत नाही ना, म्हणून मी घरातच तयार करते उपवासाचं पीठ.
हम्म.
चला तर आता आपण हे बॅटर तयार करून घेऊया. आणि त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे
हम्म.
आणि थोडीशी लाल तिखट आणि थोडं थोडं पाणी घालत आपण हे बॅटर तयार करायचं आहे.
ओके.
कारण की अगदी थोडंसं आपण जो बटाटा ही आपण कापून घेऊस तर आपलं बॅटर पण थोडंसं भिजतंय.
हम्म.
तुम्ही ना असं त्याचं बॅटर तयार करून घ्या, जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम.
हम्म.
आता हे आपलं पीठ तयार करून झाले. आता आपण बटाटा चे स्लॅस करून घेऊया.
हम्म.
आता स्लॅस करण्यासाठी मी इथे हे घेतले बटाटे, हां स्लायसर घेतले.
पोटॅटो साय स्लायसर.
आता आपण बटाट्याचे स्लॅस करून घेऊया.
नाही होत आहे.
नाही होत आहे, <laughs> थांबा थांबा, असं असं करायला लागेल मला.
<laughs> जोक झाला, चला परत करूया. एकदम नीट करायचंय. हां,
असं
आता होईल. दाखव दाखव दाखव.
हे बघा किती छान पडले ना स्लॅस.
वा, बघा असे बनवायचे चांगले.
हे बघा असे छान आपले असे स्लॅस पाडून घ्यायचे.
आणि गाईज, कोणतरी पाहुणा आलेला आहे.
<laughs> आमचा पाहुणा उठला, म्हणलं झोपली तोवर करावं, पण आमची किंजू झोपेल तर काय,
झोपली होती पण उठली परत.
झोपली होती म्हटलं झोपली तोवर पटकन रेसिपी तयार करून घेऊया. उठली गुडू.
हं. तर इथे बटाटा पण कापून झालेला आहे आणि
हां, आणि बटाटा कापल्यानंतर आपण जरा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण की ते काळा पडू शकतो ना बटाटा.
हा पडू शकतो. चांगला धुवून घ्यायचा.
चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आणि थोडासा कपड्याने आपण असा त्याच्यातलं पाणी काढायचं. हे बघा पाणी काढलं ना एकदम कुरकुरीत असं भजी होतात.
हा, करेक्ट. हो,
असं थोडं पाणी काढायचं त्याच्यातलं.
हम्म.
आणि चला आता आपण भजी बनवूया.
आणि मिक्सर पण रेडी आहे आणि आता टाकायचं तेल.
आणि तेल ना तेल आणि तेल ना चांगलं कडक गरम करा.
हो, तेल थोडं हम्म.
तेल थोडं गरम पाहिजे. तुम्ही जर गरम तेल नाही केलं आणि लगेच भजी टाकलं ना तर ते तुमचं कडक नाही बनणार भजी.
हम्म. हां, भले टाइम लागेल तेलाला गरम व्हायला थोडंसं थांबा, पण थांबा आणि चांगलं गरम करा तेल.
हां, तर थांबा. हो, हां,
आणि आज कशी वाटते मम्मीची साडी ते पण सांगा गाईज.
तुम्ही तर सांगतच नाही, कमेंट करतच नाही.
कमेंट करतच नाही तुम्ही, बघता नुसतं.
<laughs> कमेंट करून सांगा, म्हणजे मला पण थोडंसं बरं वाटतं ना करायला.
कमेंट पण करा गाईज. हो का. आणि किंजूनी सुद्धा रेड घातलेला आहे. आणि किंजू कशी दिसते सांगा बरं. आमची किंजू फ्रॉक मध्ये खूप सुंदर दिसते ना,
हम्म, खूप सुंदर दिसते.
भारी दिसते.
तेल गरम होतंय तोपर्यंत आम्ही तुमच्याबरोबर गप्पा मारतो, है ना.
हो, तर मी सांगणार होती की मम्मीने जे पीठ बनवलंय ना घरात एकदम प्युअर उपवासाचं आहे की नाही मम्मी?
हम्म. हो.
कारण की जेव्हा पण आपण बाहेरचं उपवासाचं पीठ घेतो ते असं म्हणजे काय गॅरंटी की ते उपवासाचं असलं पाहिजे. ती लोक मागे तर लिहितात की हे हे टाकलेलं आहे, पण काय गॅरंटी आहे आपल्याला?
हां
प्रूफ थोडी देतात ती लोक बनवताना.
हां,
पण मम्मी जे बनवते ना ते एकदम प्युअर. मम्मी असं ना प्युअर एकदम
हो, प्युअर असतं. फक्त त्याच्यामध्ये हे आहे साबुदाणा आणि भगर, एकदम प्युअर आणि चांगलं हायजेनिक आहे.
बरोबर, म्हणजे दोन्ही पण हां हायजेनिक आणि एकदम परफेक्ट, म्हणजे उपवास उपवास राहील तुमचा.
परफेक्ट. आणि हां, आता मी एकदाच पीठ तयार करून ठेवते ना घरात. जर आपल्याला त्याची भाकरी बनवायची असेल तर भाकरी बनवू शकतो, भजी बनवायची असेल तर भजी बनवू शकतो, किंवा डोसा किंवा थाली प्लेट, तुम्हाला काही बनवायचं असेल ना तरी ह्या पिठाचं बनवू शकता उपवासाच्या.
हम्म. भजी किंवा डोसा काही सुद्धा. हो,
म्हणून एकदाच आपण ना तयार करायचं पीठ आणि त्याचं परफेक्ट बॅलन्स पण हवा त्याच्यामध्ये, तर ते कसं बनवायचं वगैरे.
तयार करायचं. हो, कसं बनवायचं वगैरे. आणि आता आपलं तेल मला वाटते गरम झालेलं आहे.
हां,
भजी
बघा,
पाव भारी.
असं दोन्ही साईडनी छान याला पीठ लावायचं.
हम्म. आणि नंतर मग आपण हे टाकायचं आहे तेलामध्ये.
नंतर मग असं पण तेलामध्ये हळू सोडायचं आहे बघा.
वाव.
तेल चांगलं गरम झालं की खाली चिपकत पण नाही ना, नाहीतर थोडं चिपकण्याची शक्यता असते ना तेल नाही गरम झालं की.
हा, करेक्ट. हम्म. हो, नाही तुमच्याकडे जर नॉनस्टिक असेल ना कढाई तर भारीच आहे.
हां, नॉनस्टिक पण ठेवू शकता तुम्ही.
हम्म.
आपण आता दोन दोनच सोडूया.
पण जी ही कढाई आहे ना मम्मी, किती जुनी आहे तुझी ही कढाई?
जुनी आहे कढाई. अरे जसं माझं लग्न झालंय ना तसं मी कढई बघते या, एकदम जुनी कढई आहे, अजून चांगली आहे कढई.
खूप जुनी आहे. हम्म. हो, अजून भारी आहे. ह्यात आमच्या सगळ्या भाज्या बनतात, मेथीची असू दे, गवारची असू दे, कुठली पण असू दे.
हो, <laughs> आणि दिवाळीचं सगळं त्याच्यातच बनतं.
हो, चला तर मग करून टाकू सगळं.
आणि हे बघा, अजिबात खाली चिपकलं नाही आहे.
हम्म.
आता आपण याला पलटी करूया. एकदम कुरकुरीत आणि एकदम छान लागतात ना.
हो.
आणि कसं थांबा तोंड कशा कुरकुरीत बनलेत बघा.
हा ना, खूप छान बनले.
आता असं आपण एका ताटामध्ये टिश्यू पेपर हातरायचा आणि त्याच्यावर काढायचे.
ये आणि असेच आता सगळे बनवून घ्यायचे.
असेच आता मी सगळे भजी बनवून घेते. आणि कसं नऊ दिवसाचे उपवास असतात ना, तर आपल्याला भूक तर लागतेच थोडीशी, संध्याकाळच्या टायमाला थोडीशी छोटीशी भूक लागते, तेव्हा आपण असे भजी बनवून खायचे, झटपट पण होतात.
हम्म. हां.
आणि पीठ जर अगोदर तयार असेल तर अगदी आपली दहा मिनिटात रेसिपी बनवून तयार होते.
हो, करेक्ट आहे. चला तर मग बाकीचे पण करून घेऊया.
चला आता मी करून घेऊया असंच. तुम्हाला जर वाटलं ना आपलं बॅटर थोडंसं घट्ट झालं आहे, कारण की ह्याच्यात साबुदाण्याचं पीठ आहे ना, साबुदाण्याचं कसं ना पाणी शोषून घेतो ना, म्हणून अगदी थोडंसं आपण पाणी घालायचं, आणखीन थोडंसं पाणी घालायचं आणि हे चांगलं असं हलवून घ्यायचं. हे पहा, आता आपण भजी सोडूया याच्यामध्ये. हे पहा, दोन्ही साईडनी छान बॅटर लावायचं आणि भजी बनवायची. आणि आपल्याला ना गॅस फुलच ठेवायचा आहे, फुल गॅसवरच हे भजी तळून घ्यायचे आहेत. बघा आपले भजी पण बघा कसे फुललेत,
टमटमी.
टमकना फुललेत. आणि याच्यामध्ये ना सोडा किंवा इनो वापरायचा नाही. तुम्ही जर वापरचाल ना त्याच्यामध्ये तेल जास्त राहील. असेच बनवायचे, अजिबात तेल राहत नाही. आणि बघा तुम्ही बघू शकता इथे किती छान आपले भजी बनवून तयार आहेत.
तर आता मिरची तळूया.
भजी बनवून तयार आहेत. आता मिरची तर पाहिजे भज्याबरोबर.
हो.
आता आपल्या अंगावर उडू नये म्हणून आपण ह्याला एक चीर पाडून घ्यायची आहे.
येस.
ती तेलामध्ये तळली ना फुटते ना मिरची, आणि भीती असते आपल्या डोळ्यात वगैरे उडण्याची, म्हणून ह्याला चीर पाडून घ्यायची.
हम्म.
आणि आता आपण ही तेलामध्ये तळूया.
आणि ये <laughs>
ह्याच तेलामध्ये तळायची.
हा
आणि आता गॅस बंद करायचा, तेल गरमच आहे ना,
हा. आणि यावेळेला थोडं लांब जाऊन.
लांब उभे राहायचा.
हो.
हा, आपली छान मिरची तळलेली आहे. आता काय करायचं, गरमच आहे ना, त्याच्यावरती आपण थोडंसं मीठ घालूया मिरचीवरती.
हम्म. किंजूचा आवाज इग्नोर करा. तिला आम्ही ह्यासाठी खाली ठेवलं कारण की उडतं ना, ती रडायला लागली.
उडतं ना मग बरी या ये, कारण की उडलं तर म्हणून मी तिला घेत नाही. हे बघा, मी मीठ पण टाकलं, मिरची पण तयार आहे तळून.
हा.
आता आपण इथे काढून घेऊया.
आपले भजी बनवून तयार आहेत उपवासाचे. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि मी थोडासा एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
प्रयत्न केलाय. मम्मी म्हणते एक्सपेरिमेंट. हा
<laughs> थोडंसं काय बोलतात एक्सी एक्सपेरिमेंट बरोबरच आहे ना?
एक्सपेरिमेंट. तर आज आम्ही केलेला आहे एक्सपेरिमेंट, नवीन भजी बनवलेले आहेत.
हां,
जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
एक्सपेरिमेंट.
आणि नक्की सबस्क्राईब करा गाईज.
आणि तुम्हाला खाऊन दाखवते, बघा किती कुरकुरीत झालाय.
हा हो, खाऊन पण दाखव.
बरं आधी किंजूला माझ्या
आधी किंजू आणि नंतर मम्मा.
काय तिखट नाही आहे ते, अगदी थोडीशी मी लाल पावडर टाकली.
हो, बच्चा लोकांना बी देऊ शकता तुम्ही.
हां, जर तुम्हाला नाही टाकायची असेल ना लाल पावडर तर नाही घातली तरीही चालेल. कसा कसा आवाज आला, एकदम क्रंची आणि मस्त.
कसे आहेत? एकदम क्रंच, क्रुम क्रुम. मिरची ती पण घ्यायला तुझं बघून.
वा, काय छान झालेत.
असं कर
कसं झालंय का किनू?
तर
किंजू कसं झालंय सांग?
भारी.
भारी, एकदम भारी. तर काय करायचं म्हणाव, चॅनलला सबस्क्राईब करायचं.
सबस्क्राईब प्लीज करा.
सांग, बोल, आमच्या मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काय
हां हो,
हो, चला तर मग बाय. तर चला मग आपण भेटूया उद्या अशाच एक छानशा रेसिपी सोबत. बाय बाय कर किनू, बाय बाय कर.
बाय.
ओके, खा तू.
तर तुम्हाला उद्या कोणती रेसिपी बघायला आवडेल ही नक्की कमेंट करून सांगा या video च्या खाली.
हो
मी तीच रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करेल.
हां.